त्याला त्याला म्हटलं, त्याला
कोणाला? अरे तुला आशीर्वाद दिला का?
त्याला त्याला म्हटलं असा होय.
असं बोलला का?
मग
ए बाबा, मला ऐकायला आला तू आशीर्वाद दिला का माझ्या मुलांना? अरे युवराज मनोरंबा
बाबा कधी नाही आठवण केली, आज का आठवण केली?
बाळा, तुमचं आठवण करण्याचं कारण म्हणजे एकच माझं असं, आवाज थोडा कमी कर. हे बघ, अगं विचार आला,
पुढे बसू
बसा इथे, बस तुम्ही बसा ना हो.
आम्ही उभे राहतो, तुम्ही बसा.
घे भाज्या.
बसा हो, बसा हो, अहो बसा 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 बसा.
हा तुम्ही म्हणता तर बसतो मग.
तर बाळा, माझा विचार आहे का या वर्षी तुझं लग्न करावं म्हणून.
नाही बाबा, अगोदर लग्न दादाचं करा.
अगोदर बघ रे बघ रे गंग्या,
हो.
हा
मनोरंबा काय म्हणाले?
का हो बाबा, अशी कोणती मुलगी आहे की बापाला म्हणते की माझं लग्न करून दे?
हा बरोबर बरोबर. अशी कुठली मुलगी आहे तुझ्याशी बोलणार?
आता बापाला म्हणते का माझी मुलगी की लग्न करून दे बाबा माझं आलं.
मग हा हा कसं रे गंग्या?
आबा मुलगी आहे ना, एक काचाचं भांडा असतं, कोण फोडतो ना काय फोडतो.
म्हणजे रे?
आता दुपारी गाडी आली ना, मी हॉटेलवरती गेलो.
हा हा
हॉटेलवाला म्हणला चहा दे भाऊ एक.
हा
मग त्यांनी काचाच्या गल्लाचा चहा दिली, काचाच्या गल्लाचा चहा दिली, हाताला चटका लागला, गल्लास खाली पडला, फुटला तो.
हा हा बरोबर. हा
ते काचाचं भांडं असतं, कोण फोडतो ना काय फोडतो.
तर ए गंग्या इकडे युवराज, ए युवराज,
हा
हो बाबा.
ए बाळा, माझा विचार आहे ह्या वर्षी तुझं लग्न करावं म्हणून.
नाही बाबा, या वर्षी ताईचं लग्न करा, माझं शिक्षण चालू आहे.
तुझं शिक्षण चालू आहे,
हो बाबा.
वयात ते बरं.
बरं जातो मागे. अगं गुलबावती,
बोला
एक सांगू का तुला?
बोला.
हे बघ, सहा महिन्यापासून शूर सेनापती ह्या व्यक्तीला आपल्या दरबारामधून मी काढून दिलेला आहे.
काढून टाकलं होतं,
अगं सहा महिन्याचा त्याचा पगार सुद्धा मी दिलेला नाही आहे.
दिलेलाच नाही.
तर माझा विचार आहे का शूर सेनापतीला बोलावं इथं महालामध्ये आणि त्याचा सुद्धा एक विचार घ्यावा म्हणून.
ओ सुटलेला नोकर हा दुश्मनाप्रमाणे असतो.
केव्हा कोणता काळ येईल आणि तो तुम्हाला डोस करेल याचा नेम सांगता येत नाही, म्हणून त्याला ड्युटीवरती घेऊ नका.
अगं नाही,
मला अजिबात आवडत नाही तो सुसेनापती.
अगं गुलबावती, प्रत्येक मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे का?
आहो असतो, पण हा जास्तच आहे सुसेनापती.
अगं माझा विश्वास आहे त्याच्यावरती. आपल्या घरचा त्याने अन्न खाल्लेला, पाणी पिलेला व्यक्ती तो, माझा भरोसा आहे त्याच्यावरती.
हो.
अगं गंग्या, तुझा आणि शिवसेनापतीला घेऊन येतो.
आबा, सुरसेनापतीला ड्युटीवर घ्यायचं नाही, डोमकावळा येतो मग केव्हा आपल्या वाड्यावर हल्ला करण्याचा सांगता येत नाही.
काय डोमगावळा कसं?
सुरसेनापतींना ड्युटीवर घ्यायचं नाही.
नाही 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 नाही, मी त्याला ड्युटीवर घेणार.
नाही म्हणजे तुम्ही आमच्या विरोधात आहे, तुमची इच्छा.
तुझ्या विरोधात मग जा त्याला दरबारामध्ये हजर कर.
हो आबा, जात असतो.
बंड्या.
जोडीदार, सुरसेनापती तुला माहिती आहे त्यांचा स्वभाव हीच तो हातात धरातो, बाकी त्यांचा स्वभाव हातात धरात नाही भाऊ.
जोडीदार. माहिती. बेकार. सभा आता धरात नाही भाऊ.
भाऊ ज्याच्याकडे बघतात त्याची राख रांगोळी करतात, त्यांना बघून दुश्मनांचे घोडे सुद्धा पाणी पिता नाही.
आ राख रांगोळी करतात. आ पाणी पिता नाही.
आपण कसं जायचं, बरं वाईट बोलायचं नाही, एकदम गरीब देख बर, हा बरं वाईट नको बोलतो भाऊ.
कस? नाही, गरीब बनून. हाव. आव.
कसं चाल.
चाल.